मालिका क्षेत्रात अल्पावधीत प्रसिद्ध झालेली अभिनेत्री म्हणजे गौतमी देशपांडे. इंजिनियर असून देखील आपल्या ताईप्रमाणे अभिनय क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलेल्या गौतमीने आपली मोठी बहीण Mrunmayee Deshpande आणि तिच्या नात्याविषयी मारलेल्या गप्पा. तुझं आणि ताईचं नातं कसं आहे? मला वाटतं की बहीण या नात्यामध्ये अनेक नाती सामावलेली असतात. त्याप्रमाणे ताईचं आणि माझं नातं परिस्थितीनुसार बदलत असतं. कधी भाऊ बहीण, कधी कधी आई मुलगी, कधी घट्ट मैत्रीण असं आमचं नातं आहे. मला जेव्हा ज्या नात्याची गरज असते त्याप्रमाणे ती माझ्यासाठी खंबीरपणे ते नातं निभावत असते. अभिनय क्षेत्रात यायचं आधीपासून ठरवलं होतंस की ताईला बघून यावंसं वाटलं? नाही, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. चार वर्ष मी नामांकित कंपनीमध्ये नोकरी केली. जेव्हा मला वाटलं की आता अभिनय क्षेत्रात प्रयत्न करून बघावं तेव्हा मी सुरुवात केली. ताईने जेव्हा मी नोकरी करत होते तेव्हाही आणि या क्षेत्रात येऊन नशीब आजमावण्याच्या निर्णयाचंही स्वागत केलं. ती कायम मला सांगत आली की तुला ज्यात आनंद वाटतो ते तू कर. तुझं पहिलं काम बघितल्यावर ताईची प्रतिक्रिया काय होती? ताईला मला टी व्हीवर बघून फार आनंद झाला होता. तिला जेव्हा जमेल तेव्हा ती माझं काम आवर्जून बघत असते. तिला खूप आनंद होतो माझं काम बघताना. जेव्हा मला मटाचा अवॉर्ड मिळाला होता तेव्हा माझ्यापेक्षा जास्त खुश ती होती. मागे वेड्यासारखी आरडाओरडा करत ती नाचत होती. तिला इतकं आनंदात बघून मलाही खूप आनंद झाला होता. अभिनयाबद्दल ताई काही सल्ले देते का? नाही, ती असेच सतत डोस पाजत असते असं काही नाही. आमची विचार करण्याची पद्धत बरीचशी सारखी असल्यामुळे माझ्या अभिनयात फार काही बदल तिला करावेसे वाटत नसावे. कुठलाही अभिनिवेश न करता नैसर्गिकरित्या काम करण्यावर आमच्या दोघींचा भर असतो. ती तिचा चेहरा, डोळ्यांमधून सगळ्यात पहिले अभिनय करते, तसाच करण्याचा मी प्रयत्न करते. ताईबरोबर काम करायला आवडेल का? खूप आवडेल, पण मला तिच्याबरोबर काम करताना भीती देखील वाटेल. तिला तिच्या कामाशी प्रतारणा केलेली अजिबात आवडत नाही. त्यामुळे आपण ज्या व्यक्तीला इतकी वर्ष आदर्श मानत आलोय अशा व्यक्तीबरोबर काम करताना मनात आदरयुक्त भीती नक्कीच असेल. ताईच्या दिग्दर्शनाखाली काम करायला आवडेल का? असा काही प्रोजेक्ट येतोय का तुमचा? मला नक्की आवडेल ताईच्या दिग्दर्शनाखाली काम करायला. ज्या दिवशी ताईला मला तिच्या सिनेमात घ्यावं असं वाटेल त्या दिवशी अभिनेत्री म्हणून मला थोडंफार यश मिळालंय असं मी समजेन. मला असं कायम वाटत आलंय की ताई अभिनेत्रीपेक्षा काकणभर जास्त उत्तम दिग्दर्शिका आहे. तिच्या तालमीत मी चांगली पॉलिश होईल, त्यामुळे मी त्या दिवसाची वाट बघेन. तिच्या येऊ घातलेल्या एका प्रोजेक्टमध्ये माझी छोटीशी भूमिका आहे, त्यातूनही खूप मला शिकायला मिळालं. ताईच्या लग्नानंतर तुमच्या नात्यामध्ये काही फरक पडला का? खरं तर नाही, कारण तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मी तिच्या सासरी तिच्याबरोबर राहायला गेले होते. काम सुरू झाल्यानंतर मी जास्त तिच्याच घरी होते, त्यामुळे विरह असा खरं म्हणजे जाणवलाच नाही. स्वप्नील दादा आणि माझाही खूप छान बॉन्ड तयार झाला आहे. तो सध्या ताईसमोर माझा वकील म्हणून काम करतोय. Rapid fire. जास्त मस्तीखोर ताई. ताईचं निकनेम ताई किंवा तायडे. ताईने ठेवलेलं तुझं निकनेम पिल्ला, गौतू आणि राग आल्यावर गौतमी. ताईच्या हातचा आवडता पदार्थ आमटी, कोबीची भाजी. ताईचं तू गात असलेलं आवडतं गाणं काली घटा छाया.
गौतमी देशपांडेचा जन्म एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी पुण्यात झाला. तिच्या वडिलांचं नाव विवेक देशपांडे तर आईचं नाव प्रतिभा देशपांडे. मृण्मयी देशपांडे तिची मोठी बहीण. गौतमीने दोन हजार चौदामध्ये V I I T college Pune येथून तिचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. शालेय जीवनात असताना ती बऱ्याच सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी असायची. गौतमीने अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं असून तिला अभिनय करण्यात रस वाटला आणि तिने अभिनयाला पूर्णवेळ व्यवसाय म्हणून निवडलं. गौतमीने थिएटरमध्ये काम करून एक अभिनेत्री म्हणून तिचा प्रवास सुरू केला. ती कॉलेजमध्ये असताना नाटकात काम करू लागली. त्यावेळी रंगभूमीवर काम करताना तिने तिच्या अभिनयासाठी अनेक पुरस्कारही जिंकले होते. फिरोदिया करंडक आणि पुरुषोत्तम करंडक या लोकप्रिय आंतरमहाविद्यालयीन नाटक स्पर्धेत ती सहभागी झाली होती. दोन हजार अठरामध्ये सारे तुझ्यासोबत या डेली सोपद्वारे गौतमीने ऑनस्क्रीन पदार्पण केलं. गौतमीने तिच्या करिअरची सुरुवात झी मराठीवरील सारे तुझ्यासोबत या टेलिव्हिजन शोमधून केली होती. या मालिकेत तिने श्रुतीची भूमिका साकारली. तिचा सुरेल आवाज आणि अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला. अभिनयाव्यतिरिक्त तिला गाण्याची आवड आहे. दोन हजार सोळामध्ये सुपर सिंगर नावाच्या शोमध्ये ती स्पर्धक म्हणून सहभागी झाली होती. दोन हजार सोळामध्ये टाइम आउट फेस्टमध्ये देखील तिने भाग घेतला होता, जिथे तिला तिच्या अभिनयासाठी पुरस्कार देण्यात आला. दोन हजार वीसमध्ये तिने विराजस कुलकर्णीसोबत Majha Hoshil na या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारली होती. हा शो झी मराठीवर प्रसारित व्हायचा. माझा होशील नामधील सईच्या भूमिकेसाठी तिला झी मराठी अवॉर्ड दोन हजार एकवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि विराजस कुलकर्णी सर सर्वोत्कृष्ट जोडपे हे दोन पुरस्कार मिळाले होते. कलाकार म्हटल्यावर शूटला, सेटवर आणि बऱ्याच ठिकाणी काही मजेशीर गोष्टी होत असतात. त्यातलाच एक किस्सा गौतमीने सांगितला. गौतमी सांगते, जेव्हा तिने पहिल्यांदा फिल्म सिटीमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा तिला फिल्म सिटीमधील ए टी एम खोटं वाटलं होतं. तिने सांगितलं की तिचे शूट संपल्यानंतर तिला पुण्याला जायचं होतं आणि तिला पैसे काढायचे होते. ती फिल्म सिटीच्या ऑफिस रोडवर पोहोचली. तिथे बरीच शूटिंग होत होती. तिला वाटलं की ते शूटिंग करत असलेलं ए टी एम खोटं आहे. लोक तर पैसे काढत होते. गौतमीला काय करू समजेना, म्हणून तिने आजूबाजूच्या लोकांना विचारलं की हे ए टी एम खरं आहे की खोटं. गौतमी सांगते की लोक प्रत्यक्षात ए टी एममधून पैसे काढत होते, पण तिला वाटलं की ते अभिनय करत आहेत आणि हा सर्व शूटचा एक भाग होता. नंतर काही वेळाने ए टी एम खरं असल्याचं लक्षात आल्यानं ती त्यातून पैसे काढण्यासाठी पुढे गेली. खरंच हा आपल्यासाठी थोडा मजेशीर आणि गौतमीसाठी बराचसा एम्बॅरसिंग किस्सा होता. मृण्मयी आणि गौतमीचं नातं घट्ट आहे. त्या बऱ्याच वेळा एकमेकींसोबत वेळ घालवताना, मजा मस्ती करताना दिसतात. गौतमीने Majha Hoshil na मालिकेमध्ये सईची भूमिका साकारली होती. टीमबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी एक भावनिक पोस्ट तिने शेअर केली. प्रेक्षकांच्या पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार मानले. गौतमी देशपांडे लिहिते, बोलण्यासाठी खूप काही आहे आणि अचानक शब्द अपुरे पडतात. गेल्या वर्षी माझा होशील नासाठी ऑडिशन कॉल आला.
ऑडिशन, निवड, बैठक, promo shoot, title song shoot, photoshoot आणि शेवटी सिरियल शूटला सुरुवात झाली. आणि मग एक अतिशय सुंदर प्रवास सुरू झाला. जेव्हा प्रेक्षकांना तुमची व्यक्तिरेखा मनापासून आवडते तेव्हा ती साकारण्यात आणखी मजा येते. सईनं मला आयुष्यभर पुरतील अशा आठवणी दिल्या आहेत. या प्रवासात आम्ही कोरोना नावाच्या संकटातून गेलो असलो तरी तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे आम्ही या सगळ्यातून बाहेर पडलो. असेच आमच्यावर प्रेम करत राहा. गौतमीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.